आपण पाहतात Muktidata News channel.
यावर्षी ऊन जरा जास्त आहे, अगदी 43 डिग्रीच्या वर गेलं आहे आणि अशा रखरखत्या उन्हात बाहेर पडणं म्हणजे उष्माघाताचा बळी आपण ठरू शकतो. अशामध्ये नागरिकांनी आणि मुक्तिदाताच्या दर्शकांनी आवश्यक असल्यास तरच घराबाहेर पडावे, अन्यथा सावलीमध्ये राहूनच हा उन्हाळा घालवलेला बरा. कारण 43 डिग्रीवर गेलेलं तापमान शरीराला न झेपावणार आहे. अशातच आपण गाडीमध्ये जेव्हा आवश्यक कामासाठी बाहेर पडतो आणि रखरखतं ऊन जेव्हा लाही लाही होते, त्यावेळेस डिव्हायडरमध्ये असलेले रंगीबेरंगी फूल मनाला आकर्षित करून जातात. अगदी रंगीबेरंगी लाल, पांढरे, गुलाबी, पोपटी असे फुलं डिव्हायडरमध्ये दिसतात आणि मनाला अतिशय आनंद असा निर्माण होतो. त्यामुळे डिव्हायडरमध्ये असलेले हे रंगीबेरंगी फूल उन्हाळ्यामध्ये किती मनाला मोहक मोहिनी करून जातात हे दिसून येते. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.